भारतीय जनता पक्षाचे सर्वात मोठे नेते देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा भारतीय जनता पक्षानेच केला सर्वात मोठा अपमान. नरेंद्र मोदी केवळ बघत राहिले, काही बोलू शकले नाही. हात जोडले, हात वारे केले, मात्र अपमान करणारा कुठेही थांबत नव्हता. नक्की काय प्रकरण झालेलं या व्हिडिओमध्ये बघा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा.
माननीय मुख्यमंत्री श्री नरेंद्र मोदी जी, माननीय राज्यपाल श्री कलराज मिश्र जी, राजस्थान के नवनिर्वाचित मुख्यमंत्री श्री भजन लाल शर्मा जी, मनोनीत उप मुख्यमंत्रीगण सुश्री दिया कुमारी जी, डॉक्टर प्रेमचंद्र बैरवा जी, आप सभी से आग्रह है कि कृपया आसन ग्रहण करें।
मुख्यमंत्री भजनलाल यांच्या शपथविधीच्या प्रसंगी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा प्रथम उल्लेख तर असा करण्यात आला की मोदीजी. त्यानंतर कुठेही प्रोटोकॉलचा वापर न करता निवेदकांनी आपलं सुरूच ठेवलं. सर्वांनी त्यांच्याकडे रागाने बघताना मोदींनी पाहिलं, मात्र तरीही निवेदक कुठेही थांबत नव्हता. त्यांनी बोलताना स्पष्ट सांगितलं की मुख्यमंत्री नरेंद्र मोदी, आणि याचमुळे नरेंद्र मोदी यांनी पुन्हा एकदा त्यांच्याकडे रागाने बघत हातवारे केले, मात्र ते मोदीजीकडे बघायला तयार नव्हते. भजनलाल यांच्या शपथविधीच्या वेळी अशा प्रकारे पंतप्रधान पदाचा अपमान करून घेतल्यामुळे नरेंद्र मोदीचा हा व्हिडिओ व्हायरल होतोय. धन्यवाद.